नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं सर्वांचं परत एकदा थेट कोकणातून स्वागत. मी Kokani Sanku आणि आता दुपारची वेळ आहे, दुपारचे तीन वाजलेत आणि मी गेलो होतो दापोलीमध्ये, म्हणून आता लेट झाला. आणि आता शेतीच्या कामांना सुरुवात. आणि आता जानेवारी महिना आहे आणि आता कवाल तोड तोडणीचा सीझन चालू झाला आहे. आता मी रानामध्ये जातो कवाल तोडायला. तर बघा आजचा ब्लॉग जंगल दर्शन थेट कोकणातून आणि कवाल तोडण्याची व्हिडिओ पण बघा लास्टपर्यंत नक्कीच. आता शेतीच्या कामांना सुरुवात आत्तापासूनच, अजून पाऊस पडेपर्यंत कामच असतात शेतीची. तर आज बघा कवाल तोडणी. इकडं माझा कसं आहे इकडं, आणि इकडं काजू आहेत आणि हा कवाल तोडतात आता भाजवानासाठी. भाजवण करता म्हणजे तरवा असतो, त्याच्यामध्ये भाजवण करतात. नंतर आमच्याकडची माती आहे अशा विशिष्ट प्रकारची आहे ना, तिला भाजवण करायच लागतो, तर सर्व काही भाजतो भाजवण केल्यानंतरच. त्यासाठी भाजवणसाठी बघा हा कवाल हा तोडतात. आणि इथं बोरीचं झाड आहे आणि बोरी वगैरे बोरा आली नाहीत. आपल्याला आवाज येतो तिकडून, तिकडून कवाल तोडीला तोडतायत. काजू काजू एवढं नाही मग आपलं काजू पण बघायला पाहिजेत. आणि आमची माणसं इकडं आहेत. इकडे गजगज जंगल आहे. इकडे चढले पप्पा झाडावर चढलेत. हा इकडे तोडून ठेवलेला आहे कवाल. हा कवाल हा खडसून झाला आहे झाड. इकडे सर्व काही दादून ठेवलेलं आहे.
पैसे आले काय ते बघा जावा. लाडक्या बहिणीचे बापरा फोटो काढायला आला तिथं मुरं. बाय <laughs> बोईला
तू गोयला बनव, गोयला बनव.
कुठला तर बनवू बाबा. न्यायला आलाय.
एक फान अडकले.
बाबा
हम्म, पान काढता माझं.
तो वर तो
काय गेलं बघ. आहे ना हो. गेलं होतं काका.
तुझे दिसेल तर बघ. नाही. तिकडे कचरा कोण आणून टाकतो ग?
ते तेव्हाच कोणची एवढी कपड आणि कागद बिगाद तिथं आणून टाकला नव्हतं कोणी ते. हे कोणी
का का आमची काय मारायची?
अगं तुमची काय नाही,
काय माणसात आहेस ना? कवल कुणाचा आहे?
तुझं डोलच नाही कुणाचा आहे का?
कुणाचा कवाल?
मला सांगितलं घरात ना.
मग आला.
वरना नाही म्हणलो काकीसला काय करायला सांग.
होय, पाय कर.
उद्या भांबे रांगड्याकडून आण.
हो.
हम्म.
हम्म?
दोन सांगितलं ना तर दोन त्यात आण कोणतरी वाईट जमतीला जाऊन मग काय निघल जेवणा खावणा घालायचे.
कोण?
कोबं करायला
काय नव ही रेती नेतात कुठं?
दिवसभर. अगं वरच्या घराला प्लास्टर होतो आपला कोबा म्हणजे
जरा मग तिकडं
का नाही उचलला याचा?
नाही उचलली.
नाही बाबा, मला उचलायचा.
थांब, उचलतो मी.
अरे पप्पाला सांग ना.
अरे गुलामा.
चिंबूल दे.
मग.
थांब रे. हा काटू.
हम्म, चल ठेव.
हा हा ठेव. अरे स्वप्नाच नेणार गोयला. हं. अरे अ, असाच घे तू, वर उचल उचल उचल.
हम्म, ठेव ठेव.
हा घडी उठ.
हा.
एवढा हात पोचतो याला.
आता तू कुठे ठेवतेस?
हा, बरोबर मी ठेवतो.
मग बापू सोलवीत होता तर नको झाला.
हं. हा एवढा डोके पाडला.
माणसाने आता माझ्या गोयला चढवलं आणि मला आता घरात पाठवलं. आपलं काम संपला. तर नक्की सांगा कमेंट करून आजची व्हिडिओ कशी वाटली आणि अशाच व्हिडिओ बघायसाठी आपले व्हिडिओ बघत राहा कायम. असा जंगल दर्शन आणि रानातली शेतातली कामं आपल्या चॅनल बघायला मिळतील. नक्की असंच बघत राहा आणि आपल्यासोबत कंटिन्यू राहा. चला, बाय बाय.